घेतलाय पंगा, बघा, नाही घाबरत आम्ही तुम्हाला. घेतलाय पंगा, बघा, नाही घाबरत आम्ही तुम्हाला. अहो, मला अनेक पलीकडे गेलेले नेते म्हणतात, रोहित पवार लय उड्या मारायला लागलाय, आमच्या विरोधात खूप बोलायला लागलाय, असं का बोलतो काय माहिती, त्याला बघितलंच पाहिजे. घेतलाय पंगा, बघा, नाही घाबरत आम्ही तुम्हाला. आज त्यांना सत्तेत जायचं होतं, आज त्यांना मंत्रीपद पाहिजे होतं, आज त्यांना पुढे 4 पोलीसच्या गाड्या, मागे 4 पोलीसच्या गाड्या पाहिजे होत्या, म्हणून हे सगळे गोष्टी सोडून ते तिथे गेले. आणि आज त्यांना कारण द्यायला काही नाही, म्हणून काय कारण देतात की त्यावेळेस मुख्यमंत्री पद आपल्याला मिळालं असतं, आज आपल्याला सत्तेत राहून विकास करायचा आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण तिथे गेलेलो आहे. मला तुम्ही सर्वांनी सांगा, तुम्ही कार्यकर्ते आहात, निष्ठावंत आहात, विचाराला निष्ठावंत आहात, साहेबांबरोबर तुम्ही सर्वजण राहिला आहात आणि संघर्षाची भूमिका तुम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आणि आजची परिस्थिती जर आपण बघितली, आज भाजप बरोबर जाऊन सत्तेत जाऊन काय वेगळं केलं तुम्ही? आज 1000 रुपये कष्ट करायच्या मुला मुलीकडनं तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी वसूल करता आहात ना. आता तुम्ही सत्तेमध्ये केला का त्याचा विरोध? मग कशासाठी गेलेत पलीकडे, कशासाठी गेलेत? पुढच्यांना कळालं, मागच्यांना कळलं का नाही मला माहित नाही. कशासाठी गेलेत? म्हणजे स्वतःचं हित होतं का नव्हतं? आता तुम्ही भूमिका घेतली, आम्ही भूमिका घेतली, इथं असणारे सर्व जे नेते यांनी भूमिका घेतल्या ना, मग ह्या लोकांनी भूमिका घेतल्यामुळे तुम्हाला वाटतं का यांच्यावर कारवाई होणार नाही? वाटतं का? होणार ना. अरे आमच्यावर पण कारवाई होणार ना, कदाचित सुरू पण झालेली असेल, कळेलच लवकर तुम्हाला. पण अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा विचाराला पक्क राहतो, आपण आपल्या maharashtra धर्माला पक्क राहतो, त्यालाच तर आपण मराठी माणूस म्हणतो ना. तुमच्या घरी येऊन तुमच्याबद्दल नाही तर तुमच्या घरातल्या वरिष्ठांबद्दल जर कुणी काय बोललं, तुम्ही शांत बसणार का? उत्तर देणार ना? अहो, मला अनेक पलीकडे गेलेले नेते म्हणतात, रोहित पवार लय उड्या मारायला लागलाय, आमच्या विरोधात खूप बोलायला लागलाय, असं का बोलतो काय माहिती, त्याला बघितलंच पाहिजे. मी पण म्हणतो, घेतलाय पंगा, बघा, नाही घाबरत आम्ही तुम्हाला.
जसं घरी एखादी अडचण आली नंतर तुमच्या घराचे जे प्रमुख असतात त्यांच्याबरोबर अडचणीच्या काळामध्ये तुम्ही राहाल, तसं मी सुद्धा माझ्या आजोबा बरोबर राहिलोय ना. अहो, मला तर काय कळत नाही, एक अनेक नेते वयाबद्दल बोलतात, वयाबद्दल काही नेते म्हणतात आदरणीय पवार साहेबांचं वय खूप झालंय आणि आमच्या सगळ्यांबद्दल नाही तर तुमच्याबद्दल जेव्हा बोललं जातं तेव्हा म्हणतात हे फार तरुण आहेत, लहान पोर आहेत, आत्ताच आलेत राजकारणात. आणि जे नेते बोलतात त्यांचं वय किती? 70, 75, 76. म्हणजे त्यांचं जे वय ते एकदम परफेक्ट वय. उद्या ते 80 वर्षाचे झाले तर म्हणतील नाही ना 80च योग्य आहे. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार आपण सर्वजण कशात आहे माहिती का? पाळण्यात आहे, पाळण्यात. कुठं? पाळण्यात. ते वरिष्ठ आहेत ना, पाळणा माहिती ना तुम्हाला, लहान बाळ ठेवतो ना आपण. पण एक खासियत आहे आपल्या सगळ्यांची, आपण पाळण्यात असलो ना तरी सुद्धा आपण आपल्या विचाराला पक्के आहोत. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राच्या हिताचं काय, लोकांच्या हिताचं काय. त्यामुळे हे जे नेते काय बोलतायत ना त्यांना बोलू द्या. पवार साहेब त्यांच्या वक्तव्याबद्दल नाही तर त्यांचं जे काय भाषण होतं त्याला दुर्लक्ष करतायत. पवार साहेबांचं म्हणणं आहे की ज्या शक्तीने कुटुंब फोडलं, ज्या शक्तीने पार्टी फोडली, त्या शक्तीचाच खात्मा येत्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. म्हणजे बीजेपीचा खात्मा आपल्याला करायचा आहे.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने विकासासाठी शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील होण्याचा दावा केला होता. या दाव्यावरून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांना घेरलेला आहे. जर विकासासाठी सत्तेत गेला असाल तर जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करा, महाराष्ट्रात दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, असं आव्हान रोहित पवार यांनी केलं. राजकारणात जे झालं ते कुणालाही पटलेलं नाहीये. जेव्हा पक्षाचा विश्वास स्वतःच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांवरतून उडतो तेव्हा दुसऱ्या पक्षाला फोडण्याचा प्रयत्न केला जातो. भाजप ही आजची परिस्थिती असल्याची टीका रोहित पवार यांनी केली. भाजपने राष्ट्रवादीला फोडलं, नेत्यांना फोडलं, पण कार्यकर्ते पदाधिकारी तसेच असल्याचं विधान करून रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्याचा प्रयत्न केला. भाजपने कितीही प्रयत्न केला, पैशाचा वापर केला, शक्तीचा वापर केला, दबावाचा वापर केला, तरी महाराष्ट्राची जनता ही दिल्लीसमोर झुकणार नाही.
असं रोहित पवार यांनी यावेळेस ठणकावून सांगितलेलं आहे. भाजपला वाटत असेल काही नेत्यांना फोडलं म्हणजे राष्ट्रवादी संपली, पवारसाहेब संपले. पवारसाहेब व्यक्ती नाही तर विचार आहेत. तो विचार तुम्ही लोकांच्या मनातून कधीही काढू शकत नाही, असं देखील रोहित पवार यांनी सांगत भाजपवर हल्लाबोल केला. शरद पवार या वयात लढत आहेत. अनेक जण त्यांच्या वयाबद्दल बोलतात. वयात काय ठेवलंय? पवार साहेब 83 वर्षाचे आहेत, पण ते 83 वर्षाचे असले तरी ते युवा नेते आहेत. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत काम करतात. आणि असं सांगत रोहित पवारांनी अजित पवारांचा समाचार घेतला. आपल्यातलेच काही जण सत्तेत जाऊन बसले. त्यांना विचारलं जातं, तुम्ही पलीकडे का गेलात? कदाचित व्यक्तिगत कारण, स्वार्थी राजकारण असू शकतं. तिकडे जाऊन म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो. मग विकासासाठी गेला असाल तर राज्यात 22हून जास्त जिल्ह्यात दुष्काळ आहे. पुढच्या 4-5 दिवसात दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना मदत करा, असं थेट आव्हानच रोहित पवार यांनी अजित पवार गटाला दिलं. गॅसचे दर वाढले तेव्हा तुम्ही भाजपचा विरोध केला होता. जेव्हा जेव्हा सर्वसामान्यांवर अन्याय झाला तेव्हा भाजप विरोधात बोलतात. आता तुम्ही सहजपणे भाजपसोबत जाताय, भाजपला हेच पाहिजे. पण शरद पवारांनी सांगितलंय की काही जरी झालं तरी मुळावर वार करायचा आणि भाजप राज्यातून संपवायचा. यासाठी तुमच्या सर्वांची साथ हवी आहे, अशी साथ देखील रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांना यावेळेस घातलेली आहे.